Madha Lok Sabha मतदारसंघात भाजपकडून डावलल्यानं मोहिते पाटील दुखावलेले आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मोहिते पाटलांनी आमदार संजय शिंदे यांचा पराभव करण्यासाठी मोठी ताकद खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी उभी केली होती. तर यावेळी आमदार संजय शिंदे यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी फिल्डिंग लावलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मोहिते पाटील व माढ्याचे शिंदे बंधू यांच्यातील संघर्ष पाहायला मिळत आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मोहिते पाटलांनी madha lok sabha लढवण्याबाबत अकलूज इथं शिवरत्नवर बैठक घेतली. या बैठकीला विधानसभेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर, शेकापचे आमदार जयंत पाटील, माजी आमदार नारायण पाटील, माजी आमदार जयवंतराव जगताप, सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, संजीवराजे नाईक निंबाळकर यांना बोलवण्यात आलं होतं. याच दिवशी भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी शिवरत्नवर भेट दिली. तेव्हा कार्यकर्त्यांनी मोठी घोषणाबाजी केली. त्यामुळे माढ्यातील भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर काय भूमिका घेणार याची उत्सुकता होती. त्यांनी दुसऱ्याच दिवशी करमाळ्याचे आमदार संजय शिंदे यांच्या निरगोली तालुका माढा येथील फार्म हाऊसवर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समर्थनासाठी बैठक घेण्यात आली. या बैठकीला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार जयकुमार गोरे, आमदार राम सातपुते, माजी आमदार दीपक साळुंके, मकाईचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल, भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शंभूराजे जगताप उपस्थित होते. शिवरत्नच्या बैठकीनंतर फार्म हाऊसवर झालेली बैठक ही मोहिते पाटील आणि शिंदे यांच्यात सुरू असलेला संघर्ष अधोरेखित करणारी आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार संजय शिंदे एकमेकांच्या विरोधात लढले होते. त्यावेळी मोहिते पाटलांनी संजय शिंदे यांना पाडण्यासाठी जोर लावत नाईक निंबाळकर यांना मोठं मताधिक्य दिलं होतं. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात लढलेले रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार संजय शिंदे हे दोघं मिळून मोहिते पाटलांच्या विरोधात रणनीती आखत आहेत, हे विशेष. मोहिते पाटलांनी कितीही विरोध केला तरी देखील आम्ही खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणू शकतो, असा संदेश माढ्याचे आमदार बबनराव शिंदे व करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांनी दिलेला आहे. तसंच धैर्यशील मोहिते पाटील यांनी करमाळ्यातून गाठी भेटी सुरू केलेल्या आहेत. त्याच्याच दुसऱ्या दिवशी त्यांच्या पत्नी शीतलदेवी मोहिते पाटील यांनी करमाळ्याचा दौरा केला. तर शिंदेचे विरोधक समजले जाणारे सावंत बंधू यांच्या निवासस्थानी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी शिवाजीराव सावंत व कुटुंबियांची भेट घेतली. माजी आमदार धनाजी साठे यांची देखील त्यांनी भेट घेतली आहे. यांच्याशिवाय माढा तालुक्यातील शिंदे यांच्या विरोधकांच्या भेटीगाठी मोहिते पाटलांकडून सुरू आहेत. करमाळ्यात आमदार संजय शिंदे समर्थक समजले जाणारे सावंत कुटुंबीय धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेतली. यावेळी सावंत कुटुंबातील विठ्ठल सावंत, सुनील सावंत, संजय सावंत यांनी मोहिते पाटील यांचा पाहुणचार केला. याशिवाय आमदार संजय शिंदे यांचे प्रतिस्पर्धी असलेले माजी आमदार नारायण पाटील हे मोहिते पाटील यांच्या बरोबर आहेत. मोहिते पाटील यांनी जेऊर इथं पाटील यांची भेट घेतली. करमाळा तालुक्यात नारायण पाटील यांची ताकद मोठी आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना समर्थन देणाऱ्या शिंदे बंधूंच्या दोन्हीही मतदारसंघांवर विशेष लक्ष केंद्रित केलं असल्याचं दिसून येत आहे.